ऐक की त्याच्या घेणार
अरे तो असं आहे बाई.
आपल्या राव.
नाही नाही ऐका की.
थांबा, मी घेतो बरोबर अहो,
मला एक प्रश्न पडतोय होय, तुमच्या खानदानात कोण आमदार खासदार होत काय कशा मारला ना भाऊ म्हणतोय अरे तिडीन बिडीन टाकून बसतोय कसाला का रुबाबात गडी हा
ती डायलॉग मी घेतो शेवट तुम्ही कस करायचे का
आम्ही म्हणतो अरे भावा आता ही पायाची गडी म्हणजे याला मूळ व्याज झालंय संपला विषय तिथं हास्य हा मग पायाच
त्याचा काही संबंध येईल का पायाच्या घडीचा त्याचा
नाही नाही
नाही यायचं काय
हा? काही संबंध नाही ना.
अरे तिडी टाक अरे तिडी टाकली म्हणजे त्याला बसा येत नाही त्याला
दुसरं घ्या ना
त्याला चालताना दाखवलं पाहिजे त्यांना असं वाकून.
हा नाही त्याला अरे बसा येत नाही त्याला नीट म्हणून त्याला ही- ही- दिसतंय इथं अहो ना भाऊ जुळतंय म्हण
नाही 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 जुळत जुळा ना ती दुसरं घ्या ना अण्णा, दुसरं काहीतरी
दुसरं काहीतरी बघा.
आता दुस
जास्त बार इकडे झालाय
असं नाही ना बसत पोळी म्हणजे असं बसते ते
नाही ना बाबा विचारणार मूळव्याध म्हणजे काय तर म्हणायचं कोंब येतो कोंब असा.
असा बस ना तू हे. असा बस की हे, हे. असा बस ना
अयो, असं
हे, तुझ्या खानदानात काय रे एखादा आमदार खासदार होता काय रे हा? का रे हे असा बसलाय अरे ना बाबा याला मुळव्यात झाले अण्णाला ही म्हणाल हा.
त्याच्यामुळे खजावतंय काय
चेक. हे का असं करतो हे असं का करतय रे ह्याच्या खानदानात काय कोण हे होतं काय हा होतंय म्हण
लागली त्यांचे.
एक तिडी टाकी नीट जायची
नाही आता मी तिडी टाकतोय माझ्या घेताय का ह्याचं घेताय
अन्नाचं अन्नाचं
घ्यायची घ्यायचं
नाही अण्णाचं घ्या.
नाही अन्नाचं
अरे ही म्हणल
अण्णाचं घ्या.
गाजर.
अरे ही म्हणल गणेश अरे ना भाऊ तुझ्या
हा
ते नसतात व्हिडिओ मध्ये.
डोक्यात काय फरक पडला की ह्याला मुळव्यात झाले ही म्हणतय बघू तर खरं कसं म्हणतंय का आणि मग तुम्ही घ्या डायला.
ठीक आहे ठीक आहे.